कोरोची जिल्हा परिषद मतदारसंघातून सरोजा यशवंत वाणी इच्छुक. तारदाळ गावचे माजी लोकनियुक्त सरपंच यशवंत वाणी यांच्या पत्नी सौ सरोजा वाणी या आगामी होणाऱ्या कोरोची जिल्हा परिषद मतदारसंघातून निवडणूक लढवण्यास तयार असून कार्यकर्तेही कामाला लागले आहेत. त्यामुळे पहिले लोकनियुक्त सरपंच यशवंत वाणी यांनी केलेल्या विकास कामाच्या जोरावर आमदार राहुल आवाडे, प्रकाश आवाडे, सुरेश हाळवणकर यांच्याकडे जिल्हा परिषदची उमेदवारीची मागणी केलेली आहे. कोरोची मतदारसंघात सर्वसाधारण महिला आरक्षण पडलेलं असून अनेक इच्छुक उमेदवारांची भाऊगर्दी उसळलेली दिसून येत आहे. यशवंत वाणी हे सरपंच पदावर कार्यरत असताना त्या काळात कोरोनासारखा महामारीचा प्रसंग ओढावला गेला होता. यावेळी त्यांनी या गंभीर परिस्थितीत त्यांनी माणगावच्या धर्तीवर ग्रामपंचायतीच्या माध्यमातून कोविड सेंटर उभं करत अनेक रुग्णांना मोठा दिलासा दिला. तसेच ग्रामपंचायतीच्या माध्यमातून त्यांनी गावातील अनेक रस्ते, गटर्स, बंधारे तसेच अंगणवाडी, जिल्हा परिषद शाळेत लागणारे शैक्षणिक साहित्य यासारख्या अन्य महत्त्वाच्या मूलभूत गरजा त्यांनी पूर्ण केल्या आहेत. सामाजिक बांधिलकी जपत त्यांनी तारदाळमधील नागोबा मंदिरास 15वा वित्त आयोगमधून निधी मंजूर करून दिला. तसेच दानोळी नदीला आलेल्या महापुराच्या काळात त्यांनी टँकरने पाणीपुरवठा केला. त्यांनी स्वतःच्या वाढदिवसाचं औचित्य साधत अनेक ठिकाणी वृक्षारोपण केलं. या अनुषंगाने सौ सरोजा वाणी यांना कोरोची जिल्हा परिषद मतदारसंघातून उमेदवारी मिळावी या मागणीसाठी चंद्रकांत चौगुले, केजी पाटील, ग्रामपंचायत सदस्य सूर्यकांत जाधव, नाभिक समाजाचे अध्यक्ष अशोक जाधव, सचिन चौगुले, भैया मगदुम, शीतल मगदुम, दत्तात्रेय जाधव, संजय साळुंखे, किसन शिंदे, शैलेश जाधव, अमोल जाधव, विलास निकम, विनोद माने, शुभम नलवडे, रणजित माने, राहुल खोत, विनायक देसाई, संजय टेके, योगेश वाणी यांनी प्रत्यक्ष भेटून मागणी केली.
सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक.